Hello friends, welcome back to my vlog. तर अगदी हा पंधरा वीस दिवसापूर्वीचा शूट आहे मी घेतलेला. तर बघू शकता किती कडक ऊन आहे. अगदी कडक ऊन म्हणजे माझी झाडं तर त्याला दोन दोन वेळा पाणी द्यावं लागत होतं मे महिन्यामध्ये. आणि एवढा हा कडक ऋतू उन्हाळा, अगदी खूप अशी गरमी इकडे जाणवत होती. तर झाडं पण बघू शकता किती कोळंबसलेले आहेत. आणखीन पंधरा दिवसानंतर बघू शकते तर काय हा वळवाचा पाऊस आला. वळवाचा पाऊस म्हणता म्हणता अक्षरशः इतका जोरात आला की काय बोलण्याच्या पलीकडेच. तर त्याचाही मी इकडे शूट घेतलेला आहे. अगदी वादळ, वारं, पाऊस. पहिला भीती होती की उन्हाने झाडे खराब होतील, पण आता भीती वाटत होती की ह्या एवढ्या पावसाने झाडं खराब होतात की काय. आणि ह्या नवीन ऋतू म्हणजे उन्हाळा, अगदी नवीनच. असं पहिला लोकं म्हणायची तर आम्ही खूप पावसाळे पाहिलेत, पण आम्ही म्हणतो की आम्ही उन्हाळ्यामध्ये पावसाळा पाहिला. तर बाप रे बाप, काय बोलण्याच्या पलीकडे झा झालेलं आहे यावर्षी. पण असं हे क्लायमेट चेंज होतं आणि हवे वातावरण इतकं कलरफुल झालं होतं, त्याचा इकडे मी व्हिडिओ घेतलेला आहे. असे उन्हाळ्यामध्ये पाऊस पडून गेल्यामुळे वातावरणाचे कलर बघू शकताय, किती ऋतू किती चेंज होऊन देत, उन्हाळा, पावसाळा, उन्हाळा. तर इकडे आपण छान छान पदार्थ खाणं आणि करून घालणं सोडायचं नाही. तर इकडे मी बनवलेले आहे mango kulfi. ती पहिल्यांदा बनवली आणि मी इकडे स्वतः ट्राय केलेले आहे, कशी झालेली आहे, त्याची चव वगैरे बघितलेली आहे. तर एक नंबर अशी झालेली होती, अगदी कमी कमी साहित्यामध्ये ही mango kulfi. तर चला इकडे याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. अगदी मोजक्या साहित्यामध्ये ही इतकी चवीला टेस्टी बनते, नक्की तुम्ही बनवून ट्राय करा. तर याच्यासाठी मी घेतले कस्टर्ड पावडर, आंबे आणि मिल्क पावडर. तर आता ह्याचा ह्या आंब्यांचा आतला पूर्ण पल्प काढून घ्यायचा आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण. तर ह्या दोन आंब्यामध्ये भरपूर सगळ्या घरातल्या लोकांना पुरेल इतकं छान ह्याचं आईस्क्रीम बनतं. तर आता हा पल्प काढून घेतलेला आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे साखर टाकायची आहे, आपल्याला जितकं गोड आवडतं तितकं, आणि त्याच्यामध्ये ही मिल्क पावडर ॲड करायची आहे. तर मी इकडे अर्धा लिटर दुधाची ही कुल्फी बनवत आहे. तर मी इकडे एक दोन चमचे मिल्क पावडर आणि दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेले आहे. तर आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. छान त्याचं एक मिश्रण तयार करून घ्यायचं. आणि ही मिल्क ही कस्टर्ड पा पावडर आता ही आपल्या थंड दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे पहिल्यांदा, म्हणजे त्याच्या गाठी तयार होत नाहीत. तर मी ही कस्टर्ड पावडर आता ही थंड दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आणखीन चांगली व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ती पूर्ण विरघळल्यानंतर इकडे मी गॅसवरती अर्धा लिटर दूध ठेवलेलं होतं गरम करायला. त्याच्यामध्ये आता हे थंड दुधातील पावडर व्यवस्थित मिक्स झालेली आहे ती आता त्याच्यामध्ये हळूहळू अशी ओतून घ्यायची आणि एकसारखं ते चमच्यानं हलवत राहायचे, म्हणजे त्याच्या गाठी होणार नाहीत. कस्टर्ड पावडरच्या शक्यतो पटकन अशा गाठी तयार होतात, पण गॅसची फ्लेम बारीक ठेवून त्याच्यामध्ये ओतत ते हलवत राहायचं आहे. तर आता ह्याच्यामध्ये पण चवीप्रमाणे थोडी साखर टाकून घ्यायची आहे, आपल्याला जशी आवडते तशी, आणि परत हे आता एकसारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत म्हणून. तर चला इकडे आपले झालेलं आहे तयार छान असं कस्टर्ड पावडर. आणि हा कस्टर्ड पावडर मँगो फ्लेवरचाच घ्यायचा आहे. आणि इकडे हे आपण बनवलेलं होतं मँगो पल्प आणि थोडं डेकोरेशनसाठी मँगो क्यूब करून घेतलेले आहेत, मँगोचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता हे माझ्याकडं कुल्फीचा साचा आहे, तो मी ऑनलाईन मिशोवरून घेतलेला आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मला इकडे मेसेज करू शकताय, तुम्हाला मी लिंक शेअर करेन. पहिल्यांदा मी टाकलेलं आहे इकडे कस्टर्ड पावडरचं मिश्रण, त्यानंतर मी हे मँगो पल्पचं मिश्रण त्याच्यामध्ये दु दुसऱ्या वेळेला टाकत आहे मध्ये मध्ये. तर खूप छान टेस्टी होते, मुलांनाही खूप आवडते. मी आंब्याचा सीझन असेल तेव्हा हे नेहमीच बनवते. तर आता तिसरा लेअर इकडे मी आंब्याचे छोटे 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 तुकडे करून घेतलेले होते ते टाकत आहे. तीन लेअरमध्ये असे ही बनवलेले आहे मी. तर तुमच्याकडे हे कुल्फीचा साचा नसेल तर तुम्ही छोटे ग्लास किंवा प्लॅस्टिकचे जे चहा आपण ज्याच्यातून पितो प्लॅस्टिकचे ग्लास असतात किंवा कागदी ग्लास, कागदी शक्यतो कागदीमध्ये होईल पण शक्यतो प्लॅस्टिकच्या ग्लासमध्ये पण छान होतं, किंवा छोटे स्टीलचे ग्लास ह्याच्यामध्ये तुम्ही बनवू शकताय ह्या कुल्फी. तर चला इकडे आता हे मी व्यवस्थित मिक्स परत करून घेतलेले आहे आणि आदिरा इकडे आता मला मदत करत आहे टोपण लावण्यासाठी. तर चला इकडे आपली तयार झालेली आहे मँगो कुल्फी. मुलींना खूप आवडते. मी उन्हाळ्यामध्ये नेहमी बनवत असते ही कुल्फी. तर आता आतासुद्धा मार्केटमध्ये मँगो अवेलेबल आहेत. अजून काय असं म्हणजे उन्हाळ्यामध्येच पाऊस पडल्यामुळे काय आंबे नाही असं नाही, आहेतच. तर तुम्ही आणून नक्की ट्राय करा. तर आता ही बनवलेली आहे आणि आता ही रात्रभर फ्रीजरमध्ये ठेवायची आहे आणि फ्रीजचं टेम्परेचर थोडं वाढवायचं आहे. तर चला नेक्स्ट मॉर्निंग इकडे झालेली आहे आपली खाण्यासाठी तयार मँगो कुल्फी. बघू शकता किती छान टेक्स्चर आलेलं आहे त्याला. तर बघा आता इकडे आता मुलींसाठी मी देत आहे मँगो कुल्फी काढून. त्याचं टेक्स्चर फक्त तुम्ही बघू शकताय किती सुंदर आणि एक नंबर अशी झालेली आहे.
Yummy!
Wow,
छान.
colour please.
This.
Okay, one two three.
Oh wow! Mango ice cream.
कैसा है?
Mm. So tasty. Thank you, mommy.
Thank you, mommy.
Thank you, mommy, for this ice cream.
Thank you, mommy, for watching.
Yummy. तर चला, मुलींनी मला इकडे thank you म्हणलेले आहे आणि मीही मुलीच्यासोबत कु कुल्फी एन्जॉय करते.
Enjoy.
तर नक्की ट्राय करून बघा, अगदी कमी साहित्यामध्ये. इकडे मुलींनी मला thank you म्हटलेले आहे, त्यांना ती खूपच आवडलेली आहे कुल्फी, खूप छान झाली होती, अगदी प्युअर आपल्या दुधापासून एक नंबर अशी. तर चला, इकडे आता मिशोचं पार्सल आलेलं आहे माझं, ते तुमच्यासमोरच मी ओपन करते. तर एक नंबर, एका दगडामध्ये दोन पक्षी मारतो आपण अशी म्हण आहे, पण मी इकडे एका दगडामध्ये बारा पक्षी मारलेले आहेत, ते नक्की तुम्हाला पुढे दिसेलच. तर बघू शकता, मी एक ग्रेट असं प्रोडक्ट तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही हे बाय केलं तर नक्कीच मला कमेंटमध्ये thank you म्हणून तुम्ही मेसेज कराल. तुम्ही जर घेतलं तर एक नंबर अशी क्वालिटी. तर मी हा घेतलेला आहे छोट्या मीडियम साईज, छोटी पण म्हणता येणार ना, मीडियम साईजचा झुमक्यांचा सेट. ह्याचे कलर बघू शकता. मी पार्सल ओपन केल्या केल्या पहिल्यांदा मला मी ह्याचे कलरच बघत बसले. इतके सुंदर कलर, अगदी प्रत्येक साडीवरती, आपल्या कुर कुर्तीवरती, कोणत्याही ड्रेसवरती जातील असे कलर आलेले आहेत. एक नंबर असे कलर. तर हा हा एक त्याच्यातला सेट सहाचा होता. त्यानंतर आणखीन पुढे सरप्राईज, तर ह्याच्यामध्ये अजून अजून एक सेट होता. तर हे सहा आणि सहाशे टोटल बारा झुमक्यांचा इकडे मला सेट मिळालेला आहे. ह्याची प्राईस पण मी इथे मेन्शन करते. तर बघू शकता, एक नंबर क्वालिटी, अगदी छोटे नाहीत मोठे नाहीत. आपल्या डेलीवेअरच्या ज्या साड्या असतात, ड्रेस कुर्ती असतात, ह्याच्यावरती सहज असे छान दिसतील असे हे मी झुमके मागवलेले आहेत. तर हे एखाद्या ह्यातले एक झुमक्याची जोडी जरी घ्यायला आपण मार्केटमध्ये गेलो तर नाही म्हटलं तर वीस तीस रुपयाला, तीस चाळीस रुपयालाच हे मिळू शकतात. इतकी छान त्याची क्वालिटी होती. पण मला ह्या इतक्या छान हा कॉम्बो पॅक इतक्या रिजनेबल प्राईजमध्ये मिळालेला आहे. तर मी इकडे झालेले हॅपी, कारण टेन्शनच संपलेलं आहे कुठल्या ड्रेसवरती काय घालायचं. चांगलं असं छान मॅचिंगच सगळं मिळालेलं आहे. तर ज्यांना मॅचिंग करायची जास्त सवय आहे त्यांनी तर हे नक्कीच बाय करावं. तर जवळून बघू शकता क्वालिटी, कलर पण खूप छान होते.
तर हा मोरपंखी कलर मी तुम्हाला दाखवते. अगदी असा पिस्ता मोरपंखी ब्ल्यू असं काहीतरी मिक्सच हा कलर आहे. ह्या ह्या कलरची साडी तर आपल्या सगळ्यांच्याकडेच अवेलेबल असते. तर इतक्या कमी प्राईजमध्ये मला हे इतकं छान प्रोडक्ट मिळालं, मी तर हॅपी आहेच. तर उद्या आहे एक जून आणि मीशोवरती आहे सत्तर टक्के ऑफचा सेल. सेलमध्ये आपण काही वस्तू घेतल्या तर आपल्याला आपल्याला खूप डिस्काउंट मिळतो. तर नक्की तुम्ही हे प्रोडक्ट बाय करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you for watching.